आनंददायी नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणाऱ्या शिक्षिका शितल पाटील यांनी भौरी शाळेची वाढवली गुणवत्ता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. देवळा तालुक्यातील दहिवड शिवार परिसरातील भौरी येथे द्विशिक्षकी शाळेवर श्रीमती शीतल हिरामण पाटील या प्राथमिक शिक्षिका म्हणून ज्ञानार्जनाचे काम करीत आहेत. विद्यार्थी गुणवत्ता विकास हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवत त्यांनी अनेक आनंददायी नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम राबविले आहेत. जिल्हास्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष स्पर्धेत शाळेची निवड, N C E R T मार्फत मूल्यवर्धन, व्हिडिओ निर्मितीत तिसरा क्रमांक शाळेला मिळवून दिला. तालुकास्तरीय निपुण भारत अभियान स्टॉल मांडणी, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, शिक्षण सप्ताह, चिठ्ठ्यांचा गणितीय उपक्रम, कर्सिव्ह रायटिंग, मतदान जनजागृती, सांस्कृतिक कार्यक्रम, खर्चापर्यंत संख्या वाचन, वृक्षारोपण, रोमन संख्या वर्ग, धनसंख्या, तसेच विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी उत्कृष्ट असे फलक लेखन, विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धेत सहभाग, जादा तासिका घेऊन काही मुलामुलींनी इयत्तेपेक्षा अधिक क्षमता प्राप्त केलेली आहे. आनंददायी खेळ, योगा, कवायत, रील्स, शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती, स्वखर्चाने शैक्षणिक साहित्य तयार, अध्ययन अध्ययनात वापर करीत आहेत. असे विविध प्रकारे उल्लेखनीय नाविन्यपूर्ण उपक्रम राबविल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ करण्यात यश यश मिळविले. या कामी वेळोवेळी गटशिक्षणाधिकारी सतीश बच्छाव साहेब, विस्तार अधिकारी विसावे साहेब, केंद्रप्रमुख बैरागी साहेब, शालेय समिती अध्यक्ष आबाजी सोनवणे, उपाध्यक्ष सदस्य तसेच शाळेचे मुख्याध्यापक निकम सर, पालक, ग्रामस्थ, अंगणवाडी शिक्षिका इत्यादींचे बहुमोल असे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.